मुंबई येथे काल वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडला. पाऊस जवळजवळ अर्धा ते एकच तास पडला, परंतु त्या पावसाने ज्या पद्धतीनं मुंबईला हैराण करून सोडलं आहे, मुंबईची वाहतूक कोंडी केली, मुंबईची ट्रेन विस्कळीत केली आणि अनेक प्रकारे अनेक ठिकाणी बॅनर्स पडले, कुठं झाडं उलमडून पडली, अशा प्रकारच्या घटना घडल्या. ही घटना पाहिल्यानंतर असं वाटतं खरोखरच एक तास पाऊस तो अर्धा तास पाऊस, या पावसाने एवढी मोठी दुर्घटना होऊ शकते किंवा एवढा मोठा खोळंबा होऊ शकते. जवळजवळ काल ट्रेन 4 ते 5 तास उशिराने होत्या, तर काही ट्रेन रद्द करण्यात आल्या आणि ज्या ट्रेन सोडण्यात आल्या त्या सर्व स्पेशल ट्रेन सोडण्यात आल्या होत्या, कारण हे सर्व पावसामुळे गणित विस्कटले होतं. परंतु ज्या पद्धतीनं जर एवढा कमी पाऊस झाला आणि अशा प्रकारचे जर विलंब होत असेल तर येणाऱ्या पावसामध्ये काय होईल यासाठी प्रशासनानं रोख पाऊल आणि ठामपणे पाऊल भूमिका घेणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं आपल्याला धोका होऊ शकतो अशा गोष्टींवरती कठोर कारवाई त्या किंवा त्या कामामध्ये काहीतरी बदल करणं गरजेचं आहे, तरच आपल्याला येणाऱ्या पावसामध्ये आपण सुरक्षित प्रवास करू शकू, आपला विलंब टाळू शकू, अशा प्रकारचं काम करणं गरजेचं आहे. कारण ज्या पद्धतीनं काल वादळी वारा झाला त्यावेळेस लोकल खोळंबल्या होत्या, अनेक लोकांना घरी येण्यासाठी खूप कष्ट करावे लागले, खूप वेट करावे लागले, त्यानंतर घरी पोचले, काही उशिरा पोचले. अशा प्रकारच्या घटना पुढे होऊ नयेत यासाठी काहीतरी कठोर पाऊल किंवा काहीतरी योग्य ती नियोजन करणं गरजेचं आहे.